Bhoot Aala Part 3. चला तर मग ऐकूयात. दुसरा दिवस उजाडतो. फिरोज आता पूर्णपणे ठीक झालेला असतो. तो चहा पाणी घेऊन आपल्या दुकानावर जातो. तो दिवस सर्वांसाठी खूप चिंतेचा होता. सर्वांना भीती असते, परत काही होईल का? पण सर्व काही ठीक असते. तो दिवस खूप चांगला जातो. सर्वांची चिंता कमी होते. दिवसामागून दिवस जात असतात. फिरोजला कसलाही त्रास होत नाही. 3 महिन्याचा कालावधी निघून जातो. सर्वजण त्या दुष्ट आत्म्याला विसरून जातात. पण त्या दुष्ट आत्म्याने सर्व काही विसरले आहे का? एखाद्या नवीन षडयंत्राच्या तयारीत तर नाही ना? दिवाळीचा सण तोंडावर आलेला असतो. दिवाळीच्या मालाच्या खरेदीसाठी मोटारसायकलवरून फिरोज आणि शाबाद सोलापूरला जातात. दिवाळीच्या मालाची खरेदी करून 2 दिवस नातेवाईकाकडे मुक्काम करतात. तिसऱ्या दिवशी मोटारसायकलवरून आपल्या गावाकडे रवाना होतात. पुढे कोणते तरी महासंकट त्यांचे वाट बघत आहे याचं त्यांना कसलंही भान नसतं. फिरोज मोटारसायकल चालवत असतो. मंगळवेढामध्ये आल्यावर मोटरसायकल अचानक बंद पडते. शाबादच्या अंगावर काटा येतो. मोटारसायकल अचानक कशी काय बंद पडली हा प्रश्न त्याच्या मनात येतो. शाबादला कळून चुकलं, काहीतरी मोठं संकट येणार आहे. शाबाद फिरोजला विचारतो, काय झालं? गाडी अचानक कशी काय बंद पडली? फिरोज म्हणतो, काय झालंय काहीच कळत नाही. माझं अंग खूप दुखायला लागलं आहे. खांद्यावर कोणीतरी बसला आहे असं वाटत आहे. शाबाद भिवून गार होतो. त्याला पक्का विश्वास होतो त्या दुष्ट आत्म्याने परत फिरोजला पकडलं. फिरोज गाडीवरून उतरतो आणि शाबादला म्हणतो, पप्पा मला कसं तरी होत आहे, झोपावं असं वाटतं. मी इथेच झोपतो, तुम्ही जावा इथून परत. मी काय आता इथून येणार नाही. शाबादच्या पायाखालची जमीन सरकते. आता काय करावं त्याला काहीच कळत नाही. फिरोज तिथेच गवतावर झोपी जातो. तासभर विचार करून शाबाद हिंमत करून फिरोजला उठवतो आणि म्हणतो, चल जाऊया आपण परत आपल्या गावी. फिरोज जायला काही तयार होत नाही. शाबाद कसाबसा जबरदस्तीने फिरोजला गाडीवर बसवतो. गाडी चालवत परत आपल्या गावाच्या दिशेने निघतो. फिरोज शाबादच्या खांद्यावर डोके ठेवून झोपी जातो. थांबून थांबून शाबाद फिरोजला घेऊन आपल्या गावी परततो. घरात आल्यावर त्याच्या जीवात जीव येतो. उस्मान आपल्या दुकानावर असतो. शाबाद फोन करून त्याला घरी बोलवतो. घरी आल्यावर शाबाद त्याला घडलेला सर्व प्रकार सांगतो.
उस्मान धीर देत म्हणतो, पप्पा तुम्ही काहीही काळजी करू नका, काही होणार नाही, सर्व काही ठीक होईल. फिरोज शांतपणे झोपलेला असतो, पण ही शांतता थरकाप उडवणारी असते, अत्यंत भीतीदायक असते. उस्मान फिरोजच्या जवळ जाऊन त्याच्या कानात आजान देतो. तसा फिरोज रागाने उठतो. त्याच्या डोळ्यात क्रूरता दिसत होती, तोंडावर शैतानी हावभाव होते. अशी अवस्था पाहून उस्मानच्या मनात ही थोडीशी भीती निर्माण झाली. तरीही हिंमत करून उस्मान फिरोजला शांत करतो. फिरोज शांतपणे झोपी जातो, परंतु संकटाची टांगती तलवार अजून डोक्यावर होती. कोणते तरी मोठे संकट येणार याचा संकेत सारखा येत होता. उस्मानलाही कळलं होतं आपल्याला फार मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. उस्मान मुबारक मौलानांना फोन करतो, घडलेला सर्व प्रकार सांगतो. मुबारक मौलाना म्हणतात, तुम्ही भिवू नका, अल्लाहवर विश्वास ठेवा, तो सर्व काही ठीक करेल. मी उद्या येतो, मग पुढे काय करायचं ठरवू. दुसरा दिवस उजाडतो. मुबारक मौलाना शाबादच्या घरी येतात. फिरोज शांतपणे झोपलेला असतो. मुबारक मौलाना यांनी घरात पाऊल ठेवताच फिरोज जागा होतो. फिरोज खंबीरपणे मुबारक मौलानाच्या समोर उभा राहतो. त्याच्या डोळ्यात आत भीती दिसत नव्हती. मुबारक मौलानांना पाहून फिरोजच्या चेहऱ्यावर शैतानी हास्य येतं. मुबारक मौलाना फिरोजला आपल्या समोर बसवतात. मुबारक मौलाना फिरोजला विचारतात, कोण आहेस तू? परत का आलास इकडे? बोल लवकर, कोण आहेस तू? फिरोजच्या शरीरातील प्रेतात्मा काहीच बोलत नाही, फक्त गुरगुरत राहतो. मुबारक मौलाना म्हणतात, तू असा नाही ऐकणार, बोल लवकर, कोण आहेस तू? काय दुश्मनी आहे याच्याशी? बोल लवकर, नाहीतर बाटलीत बंद करीन. मुबारक मौलाना कुराणाच्या मंत्राचे पठण करून त्याला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केली. त्याला त्रास असह्य होऊ लागला. तो खूप तळमळू लागला. शेवटी त्रास सहन न होऊन तो दुष्ट आत्मा फिरोजच्या शरीरातून निघून जातो. काही वेळानंतर फिरोज बरा होतो. तो रडायला लागतो. मुबारक मौलाना त्याला विचारतात, का रडायला लागला आहे? तो दुष्ट आत्मा कोण आहे माहीत आहे का तुला? त्याने तुला स्वतःबद्दल काही सांगितले आहे का? फिरोज स्वतःला सावरत मुबारक मौलानाला म्हणतो, ती दुष्ट आत्मा फार वाईट आहे. ती आत्मा एका माणसाची आहे. खूप त्रास देतो तो मला.
सांगितलं आहे तो मला कधीही सोडणार नाही. मला परत माझ्या शरीरात येत राहणार, परत परत माझ्या शरीरात येत राहणार. जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुझ्या शरीरात राहणार. माझी सर्व इच्छा पूर्ण झाल्यावर तुला माझ्या संग घेऊन जाणार. तुला मी जिवंत सोडणार नाही. एवढे बोलून फिरोज मोठमोठ्याने रडू लागला. फिरोज मुबारक मौलानांना म्हणतो, तो मला जिवंत सोडणार नाही, मला वाचवा, मला खूप भीती वाटत आहे, तो खूप भयानक आहे, वाचवा मला. इतके बोलून फिरोज परत रडू लागला. मुबारक मौलाना फिरोजची समजूत काढत म्हणतात, अजिबात भिवू नकोस, तो काहीही करणार नाही तुला. मी आहे ना, मी तुला काहीही होऊ देणार नाही. तू फक्त अल्लाहवर विश्वास ठेव, तो सर्व काही ठीक करेल आणि त्या दुष्ट आत्म्याला शिक्षाही देईल. तू धीर सोडू नकोस. फिरोज म्हणतो, तो परत येणार आहे, त्याने मला सांगितले मी परत आणि येणार आहे. मुबारक मौलाना बोलतो, त्यांनी स्वतःचे नाव सांगितले आहे का? तो कोण आहे, कशाला आला आहे, काही सांगितले आहे का? फिरोज म्हणतो, त्याने स्वतःबद्दल काही सांगितलेले नाही. मुबारक मौलाना म्हणतात, तो कसा दिसतो माहिती आहे का तुला? कशा पद्धतीने तुझ्या समोर येतो, काय करतो सांग मला. फिरोज म्हणतो, तो माझ्या शेजारी येऊन झोपतो, माझ्या डोक्यावरून पायाकडे जातो. खूप भयानक दिसतो, चेहरा पूर्ण सडलेला आहे, डोक्यावर पांढऱ्या रंगाचा रुमाल बांधला आहे. त्याचा चेहरा पाहून असं वाटतं की माशांनी त्याचा चेहरा खाऊन टाकला आहे. एवढं ऐकताच शाबाद अचानक उठून उभा राहतो. हा तर माझा मामा सलीम.